राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना दुधमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. नवी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना भाजपा युतीचे संकेत. माळाकोळी येथे आज शिवसेना पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत पाणी परिषद. पूर्णा हैदराबाद पॅसेंजर रेल्वे डब्यास अचानक आग, सुदैवाने जीवितहानी नाही. भोकर-उमरी अपघातात पाच जण गंभीर. नांदेडमध्ये आज साक्षर भारत सह विचार सभेचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. नवी मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेना भाजपा युतीचे संकेत पाहावयास मिळत आहे. रात्री उशिरापर्यंत ठाण्याच्या सरकारी विश्रामगृहात सेना भाजपाच्या स्थानिक नेत्यांची बैठक युतीबाबत सुरू होती. बैठकीला शिवसेनेतर्फे सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाकडून आमदार मंदा म्हात्रे आणि संजय केळकर यांनी सहभाग घेतला होता. रात्री रात्रभर झालेल्या मॅरेथॉन बैठकीनंतर दोन्ही पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी युती करण्यासाठी अनुकूलता दर्शवली आहे. मात्र युतीबाबतचा अधिकृत निर्णय शनिवारी संध्याकाळ किंवा रविवारी सकाळपर्यंत जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. नवी मुंबई महापालिकेत शिवसेना आणि भाजपाची युती होण्याचे संकेत उद्धव ठाकरे आणि रावसाहेब दानवे यांनी दिली असली तरी स्थानिक नेत्यांमध्ये मात्र युतीबाबत साशंकता होती. गेली दोन दिवस युती संदर्भात शिवसेना आणि भाजपामध्ये बैठक सुरू होत्या. माळाकोळी येथे सकाळी अकरा वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत जलसिंचन कामाचा शुभारंभ व पाणी परिषद होणार आहे. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते, पक्षाचे सचिव अनिल देसाई, संपर्क नेते खासदार विनायक राऊत, जलतज्ञ विजय अण्णा बोराडे, जलसंपदा मंत्री विजय शिवतारे, जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, सेवानिवृत्त मुख्य अभियंता जलतज्ञ यारा जाधव, आमदार हेमंत पाटील, आमदार सुभाष सबनीस, आमदार नागेश पाटील आष्टीकर, सहसंपर्क प्रमुख प्रकाश कोटगे, जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, भुजंग पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक भाऊराव चन्नावार, महिला संघटक चित्रलेखा गोरे, मराठवाड्यातील पक्षाचे सर्वच खासदार, आमदार, जिल्हा प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
हैदराबाद ते पूर्णा ही रेल्वे नेहमीप्रमाणे रात्री अकराच्या सुमारास पूर्णा येथे आली. सर्व प्रवासी उतरून गेले. पूर्णा स्थानकावर गुरुवारच्या रात्री किमान पस्तीस ते चाळीस हजार लोक उपस्थित होते. गुरुवारी रात्री तबलीग इज्तेमाचा समारोप झाल्याने सुमारे चौतीस ते चाळीस हजार लोक आपापल्या गावी जाण्यासाठी पूर्णा स्थानकावर आले होते. हैदराबादहून पूर्णा येथे येणारी रेल्वे नेहमीप्रमाणे अकराच्या सुमारास पूर्णा येथे आली. त्यानंतर ही रेल्वे स्वच्छ करणे, धुणे, मेंटेनन्स आदी कामासाठी सायडिंगला घेण्यात आली. इंजिनचा जवळचा एक डबा धुण्याचे काम असताना अचानक पेटला. अचानकपणे डबा पेटलेला पाहून तेथील कामगारांनी, कर्मचारी आणि उपस्थित हजारो लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. कर्मचाऱ्यांनी स्टेशन मास्तरला याची खबर दिली. स्टेशन मास्तरांनी काही जणांना सोबतीला घेऊन तातडीने हालचाल करीत जवळचा डबा इंजिन व रेल्वे व बाकी डब्यात बसून वेगळे केला. तसेच रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक बलदोडे यांना माहिती दिली. सुरक्षा बल व रेल्वे कर्मचारी आपल्या परीने आग विझविण्याचा प्रयत्न करीत होते. अग्निशमन दलाची गाडी तिथे आली खरी, परंतु त्या गाडीत पाणीच नव्हते. तसेच स्थानकावरही भरपूर पाण्याची सोय नव्हती, त्यामुळे ती गाडी परत गेली. त्यानंतर आलेली दुसरी गाडी आणि कर्मचारी तसेच प्रवाशांनी मोठा प्रयत्न करून ही आग विझवली. आग विझविण्यासाठी सुमारे एक तासाचा अवधी लागला. या अवधीत स्थानकावरील हजारो लोकांमध्ये एकच घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक मलदोडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील परिश्रम करून सुमारे तासभरात आग पूर्णपणे विझविली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील महात्मा फुले नगर वसाहतीमधील नंदकुमार कदम डोरकर यांच्या मुलीचा विवाह सावरगाव तालुका उमरी येथे शुक्रवारी आयोजित केला होता. तो विवाह आटपून वराळी मंडळी ट्रक क्रमांक एम डब्ल्यू पी बत्तीस एकसष्ट मधून भोकरकडे येताना रायखोड पाटीलगत असलेल्या उतार घाटावर चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्याने ट्रक रस्त्यालगतच्या खड्ड्यामध्ये उलटून मनोज काशीराम मोरे वय वर्ष एकवीस, शिल्पा प्रकाश मोरे वय वर्ष पन्नास, सुमेध पंडित सोनकांबळे वय वर्ष बारा, भारतबाई प्रभा काळे वय वर्ष पंचावन्न, लक्ष्मीबाई आडेलू कांबळे वय वर्ष पस्तीस, सर्वच राहणार भोकर हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी नांदेडला पाठविण्यात आलं आहे. जिल्हा परिषद निरंतर शिक्षण विभागाच्या वतीने Kids Kingdom School Shivajinagar Nanded येथे आज दुपारी एक वाजता साक्षर भारत सह विचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. पुणे येथील शिक्षण संचालक नंदन नागरे हे या सभेला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी जिल्ह्यातील सर्व गट शिक्षण अधिकारी, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, प्रत्येक तालुक्यातील पाच क्रियाशील प्रेरक, पूर्णवेळ साक्षर भारत शिक्षक समन्वयक यांनी वेळेवर आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन निरंतर विभागाच्या शिक्षणाधिकारी सो सविता बिरगे, उपशिक्षण अधिकारी अशोक देवकरे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. आज असणारे काही वाढदिवस: बाळासाहेब बोकारे, रवींद्र कोर बघा, श्रीकांत मांजरमकर, भागवत चस्कर, करण आवड, शंकर सूर्यवंशी, ऋषिकेश पाटील मस्के, शेखर चावडा, विलास बाराटे, श्रीपाद देव, दिनेश गुरुपवार, जिंतू वाघोळे, किरण बलगम या सर्वांना नमस्कार तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. नवी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना भाजपा युतीचे संकेत. माळाकोळी येथे आज शिवसेना पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत पाणी परिषद. पूर्णा हैदराबाद पॅसेंजर रेल्वे डब्यास अचानक आग, सुदैवाने जीवितहानी नाही. भोकर उमरी अपघातात पाच जण गंभीर. नांदेडमध्ये आज साक्षर भारत सह विचार सभेचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.